ह्याला बघून घेतो, त्याला बघून घेतो. ए जरंग्या, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस. <laughs> अरे जरांगे, कम उम्र में सटिया गए जैसा साला कुछ ना कुछ करते रहता है. ही तुझ्या बापाची शेती नाही बे जरंग्या, तुझ्या बापाची शेती नाही. हे जरंग्या, तुझ्या बापाची शेती नाही. सार्वजनिक रस्ते गावातले थांबवण्यासाठी तू काय मालक लागून गेला नाही खुळखुळ्या. ए खुळखुळ्या, तू काय मालक लागून गेला नाहीस. बरोबर आहे, तुला चपटी म्हणतात. चपटी पिऊन बोलायलास की काय तू? चपटी पिऊन बोलायलास की काय तू? अबे हे जरंग्या, हैदराबाद गॅझेटच्या आधारे मागास ठरत नसते बे. मिट्टू पप्पी दे, पप्पी दे, मिट्टू पप्पी दे, पप्पी दे, मिट्टू पप्पी दे, पप्पी दे. तू चौथी पास झालास काय? तू चौथी पास झालास काय? तुला माहित आहे का एल एल बी ची डिग्री काय असते? जे आहे जात प्रमाणपत्र मिळू शकत नाही, दिलं जाऊ शकत नाही, म्हणूनच जरंगेची फाटलेली आहे, म्हणूनच जरंगेची फाटलेली आहे की मी हगलो की नाही पॅन्ट मध्ये, म्हणून त्यानं पॅन्ट वर करून दाखवली, पॅन्ट काढून हाताने अशी अशी फडकून दाखवली. <laughs> अरे जरांगे, कम उम्र में सटिया गए जैसा साला कुछ ना कुछ करते रहता है. अरे किती वेळेस गुलाल उधळायचा, अरे किती वेळेस बार उडवायचा, आ? अरे बाबा, हे सोंग केल्यासारखं थांबवायचं. अरे बाबा, हे ऐसा चाले नाही. कानून के नजरों में वही सत्य होता है जिसका कोई मूलभूत आधार होता है. और मेरे मराठा भाई जो है वो क्षत्रिय जैसे है, लड़वैये है, वो पिछड़े कभी भी नहीं कहे गए हैं. उसका मतलब यह है राज करती जमात है मेरे मराठा भाई. आणि त्याच्यामुळे हे गुलाल उधळा उधळीचा कार्यक्रमच, उधळा उधळीचा कार्यक्रमच, उधळा उधळीचा कार्यक्रमच फक्त जरांगे करू शकतो. कारण गुलाल उधळीच्या कार्यक्रमामध्ये लोकांच्या डो-, डोळ्यामध्ये धूळफेक होऊ शकते, गुलाल फेक होऊ शकते. आणि मी काल सांगितल्याप्रमाणे हा सुद्धा गुलाल फेकीचा म्हणजे कार्यक्रम सुद्धा एपिसोड म्हणजे त्याच्या सिरियल मधला एक एपिसोड आहे. गुलाल उधळीचा कार्यक्रम सुद्धा म-, म्हणजे एपिसोड आहे जरंगेच्या याच्यामधला, सिरियल मधला. मला हे सांगायचंय, जरांगे सारख्या एखाद्या पोपटपंची माणसाला, जरांगे सारख्या एखाद्या पोपटपंची माणसाला, जरांगे सारख्या पोपटपंची विचाराच्या माणसाला जर थांबवायचं असेल तर फक्त आणि फक्त एकच गोष्ट महत्वाची आहे, डंके की चोट पे तुमची वज्रमूठ आवश्यक आहे. तुमची वज्रमूठ एक जर झाली तर भारताच्या संविधानातली ताकद तुमच्या सोबत आहे. आणि जरांगेसाठीचा जो शासन निर्णय तो पाणी कम चाय आहे. जरांगेसाठीचा जो शासन निर्णय, जे लॉलीपॉप जरांगेचा आहे, जे दिलेला आईस्क्रेट आहे, तो पाणी कम चाय आहे. मी डंक्याची चोट पे सांगतो. आणि परंतु त्याच्यासाठी तुमच्या एकतेची गरज आहे. त्याचबरोबर मला तुम्हाला सांगायचंय की ज्या प्रकारे जरांगे व्यक्त होत आहे, जरांगे कुणावर व्यक्त होत आहे? म्हणे नेत्यांना गावात नो एंट्री. ए जरांगे, इंग्रज गेले, त्याचबरोबर घरे घराणेशाहीवर चौकडी बसलेली आहे. हे ते राज्य नाही, हे राज्य आहे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींचं, जिथं घराणेशाहीला पूर्ण विराम आहे. आणि तुला सांगतो, ही तुझ्या बापाची शेती नाही बे जरंग्या, तुझ्या बापाची शेती नाही. हे जरंग्या, तुझ्या बापाची शेती नाही. सार्वजनिक रस्ते गावातले थांबवण्यासाठी तू काय मालक लागून गेला नाही खुळखुळ्या. ए खुळखुळ्या, तू काय मालक लागून गेला नाहीस. बरोबर आहे, तुला चपटी म्हणतात. चपटी पिऊन बोलायलास की काय तू? चपटी पिऊन बोलायलास की काय तू? या नाही चाले. अबे जरंग्या, तुला माहित असू दे, विद्यमान सरकारमधले महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेबांना आतापर्यंत काँग्रेस यांच्या काळात पानंद रस्ते आणि शेत रस्ते नव्हते, स्मशानभूम्या नसत्या नव्हत्या. त्या रस्ते आणि स्मशानभूम्या सगळ्या सामान्य कष्टकऱ्यांना, अल्पभूधारकांना, छोट्या शेतकऱ्यांना सगळ्यांना रस्ते करून दिलेले आहेत. रस्ते अडवण्याचा अधिकार तुझ्या बापानं किंवा तुझ्या आजोबानं तुला दिलेला नाही, तुला दिलेला नाही, तुला दिलेला नाही. आणि राहिला प्रश्न, ह्याला बघून घेतो त्याला बघून घेतो. हे जरंग्या, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस. कारण भारे बांधायसाठी ना जरंग्या माणसामध्ये शक्ती लागत असती रे. कारण निंदावं लागतंय, खुरपावं लागतंय, मग बांधावं लागतंय, निंदावं लागतंय, खुरपावं लागतंय, मग बांधावं लागतंय. आणि त्याच्यासाठी ना तर तुझ्यात शक्ती आहे, कारण तू एक पपेट आहेस. कारण तुझ्यात शक्ती नाहीये, कारण तू एक पपेट आहेस. आणि म्हणून मला त्या पुढे जाऊन सांगायचं आहे की ज्या प्रकारे जरांगे व्यक्त होत आहे त्याच्या व्यक्त होण्यामध्ये आणखीन काही महत्वाच्या गोष्टी आहेत. तो म्हणतो शासनाच्या जी आरच्या बाबतीमध्ये मला हे म्हणायचं आहे की शासनाचे जी आर चा अर्थ, शासनाच्या जी आर जी आरचं काय आयुष्य आहे, काय भविष्य आहे, काय आयुष्य आहे, काय भविष्य आहे हे अल्पावधीत समजेल. म्हणे सतरा तारखेपर्यंत प्रमाणपत्र नाही दिले तर म्हणे, तर म्हणे, तर म्हणे. अबे मला वाटतं त्या आमच्या त्या दाढीवाल्या मिया भाई मिया भाई बोलो भाई बोलो भाई भाईजान मामूजान मामूजान भाईजान भाईजान मामूजान जरांगे जान भाईजान मामूजान मामूजान भाईजान जरांगे जान म्हणतात ना, वान नाही तर गुण आला, वान नाही तर गुण आला. मला वाटायला इथे जे भाईजान मामूजान जे भेटायला आले ते आझाद मैदानामध्ये व्यवस्था करू लागले सगळी. हा, हिंदू राष्ट्र भारत हमारा मानणारेच असायला पाहिजेत, नसतील तर त्यांची सोय करता येत असते आम्हाला कायद्याप्रमाणे. सगळे व्हिडिओ आम्ही पाहत आहोत की कोणी काय काय केलं आणि कोणी काय काय सांगितलं आणि काय काय पुरवलं ते आम्ही स्क्रुटिनी करत आहोत जरांगे. परंतु त्या आधारावर जरांगे जर व्यक्त होत असेल की सतरा तारखेपर्यंत जर प्रमाणपत्र नाही दिले तर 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 बरोबर उत्तर दिलंय सन्मान्य महसूल मंत्र्यांनी बावनकुळे साहेबांनी. ए जरंग्या, मानेवर तलवार ठेवून प्रमाणपत्र मिळत नसते बे. अबे ए जरंग्या, हैदराबाद गॅझेटच्या आधारे मागास ठरत नसते बे. अबे कोणत्या तरी तलाट्याला ग्रामसेवकाला तरी जाऊन विचार म्हणा, हैदराबाद गॅझेटच्या आधारावर मागासले पण ठरतंय का? आणि तसं जर झालं ना तर तुम्हाला सांगतो, जे जे कोणी कैकाडी भाऊ आहेत ते अनुसूचित जमातीचे ठरतात, जे जे कोणी माझे बंजारा भाऊ आहेत ते अनुसूचित जमातीचे ठरतात, जे जे कोणी धनगर भाऊ आहेत ते अनुसूचित जमातीचे ठरतात. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं जरंग्या की संविधान निर्मात्यांनी ज्या गोष्टी तात्विक सांगितलेल्या आहेत त्या तात्विक गोष्टीच्या पुढे नेण्यासाठी तुझे जे कोणी म्हणजे तू जे दाखवतोस ना की हे पास ते नापास, ते पास हे नापास, हे तुझं राजकारण इथं चालणार नाही, कारण हे संविधानिक तात्विकतेवर चालणाऱ्या बाबी असतात. सांगायचंच म्हणजे जरंग्या एवढ्या खालच्या पातळीवर उतरला आहे, जरंग्याच्या डोक्यात एवढी जात घुसली आहे, जरंग्याच्या डोक्यात एवढी जात घुसली आहे की तो मराठा युवकांमध्ये स्वतःला चमकोगिरी चमकोगिरी मराठा युवकामध्ये चमकोगिरी मराठा युवकांमध्ये चमकोगिरी मराठा युवकांमध्ये चमकोगिरी करण्यासाठी जरंग्या म्हणतो की शिंदे साहेबांना किती मार्क मिळाले? शिंदे साहेबांना म्हणतो आरक्षण आंदोलनात शिंदे साहेबांना चांगले मार्क. तू साला किती पास आहेस बे? तू साला किती गुणांकन आहे बे तुझं? तू साला गावात शिकला नाहीस, काय शिक्षण झालं बे तुझं? तुझं प्रमाणपत्र तरी बघू दे बे तुला. अबे मिट पोपी काय मिट्टू पप्पी दे पप्पी दे मिट्टू पप्पी दे पप्पी दे मिट्टू पप्पी दे पप्पी दे सारखं तुला कोणीतरी डोक्यात टाकतंय त्या प्रकारचं व्यक्त होणं म्हणजे ज्ञान अर्जनामध्ये आपण काहीतरी उंच पातळी गाठली असं होत नाही. म्हणे शिंदे साहेबांना चांगले मार्क म्हणजे दाखवायचं की मी मराठा पुढाऱ्यांचा किती लखते जिगर आहे, मी मराठा पुढाऱ्यांचा किती लखते जिगर आहे. आणि मग सांगायचं फडणवीस फडणवीसांचं परीक्षेचा निकाल लागायचं. तू कोण बे लागणारा? तू चौथी पास झालास काय? तू चौथी पास झालास काय? तुला माहित आहे का एल एल बी ची डिग्री काय असते? तुला माहित आहे का माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना डॉक्टरेट कुठून मिळालेली माहित आहे तुला? जपान नावाचा देश ऐकलास? किती पुढे गेलेला देश आहे माहित आहे तुला? किती पुढारलेला देश आहे माहित आहे तुला? मला कोणालाही म्हणायचं नाही जरंग्या तू काय घुटना, तू किती घुटना आहेस, तू किती घुटना आहेस हे मोजमाप मला करायचं नाही. परंतु खबरदार तू शिक्षणावर तरी बोलू नको यार. तू फक्त बाजारावर बोल. तुझा बाजार भाव किती वाढला, आता तू किती रेती, किती टन रेती, किती बरास रेती, किती टिप्पर रेती, ह्याच्यावर बोललेलं तुझं समजू शकतोय माणूस. आणि तू मला सांग जरांगे, तू जे आहेस ना, तू मागास वर्गीयांना हिनवण्याच्या भानगडीत पडू नको. याला असं त्याला तसं म्हणून, त्याचं कारण तुझी काय प्रामाणिकता आहे हे दिसून येत आहे. तू जे आहेस ज्या प्रकारे तू जरा बघ, भटक्या विमुक्त म्हणजे आमचे जे जे म्हणजे घिसडी भावांचं नेतृत्व करणारे लोक, आमचे जे वडार भावाचे नेतृत्व करणारे लोक, आमचे कैकाडी भावाचे नेतृत्व करणारी जी माणसं आहेत हा, त्या माणसांकडे बघ, त्या माणसांची अवस्था काय असते, आंदोलन करण्यासाठी किती त्रास करून घ्यावा लागतो. अबे तुझं तर मी तुला सांगतो सिरियल मधल्यासारखं तुझ्या अंगावर की नाही फुलाचा वर्षाव बी तयारच राहते, तुला बोलण्यासाठी तयारच असते, तुला स्क्रिप्ट बी तयारच राहते. तुझं सगळं काही तुला सांगतो जे काही आंदोलनाचं आयुष्य आहे ते सगळं स्क्रिप्टेड आहे. तुझं आंदोलनाचं आयुष्य हे सर्वांकष तुला सांगतो सिरियल आहे. तुझं सर्वंकष आंदोलन हे पपेट आहे. तुझं सर्वंकष आंदोलन हे मिट्टू पप्पी दे मिट्टू पप्पी दे जसं म्हणल्याच्यानंतर मिट्टू पप्पी दे मिट्टू पप्पी दे म्हणताय, तशा प्रकारचं तुझं आंदोलन आहे. त्यामुळे जरंगेला ह्या पुढं जर गावांमध्ये बंदी ही अत्यंत गंभीर बाब आहे. या गंभीर बाबीवर शासनानं जरंगेची सोय करावी. आणि त्याचबरोबर मला माझ्या ओबीसी भावांना स्पष्टपणे सांगायचंय की कोणी चिंता करण्याची गरज नाही. याचाच अर्थ जरंगेला माहित आहे की त्या शासन निर्णयामध्ये जे आहे जात प्रमाणपत्र मिळू शकत नाही, दिलं जाऊ शकत नाही, म्हणूनच जरंगेची फाटलेली आहे, म्हणूनच जरंगेची फाटलेली आहे, म्हणूनच जरंगेची फाटलेली आहे. म्हणून तो म्हणतो की सतरा तारखेच्या नंतर प्रमाणपत्र नाही मिळाले तर, नाही मिळाले तर, नाही मिळाले तर राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, उद्धव आहेत, त्यांच्याकडून जे कानमंत्र मिळते ते घ्यायचं, रसद सनद सगळी घ्यायची आणि परत पोपटासारखं पोपटासारखं हा पोपटासारखं
उपोषण उपोषण हो, उपोषण बोलायचं.
बोलायचं बोलायचं पोपटासारखं बोलायचं बोलायचं बोल बच्चन बोल बच्चन बोल बच्चन करायचं.
बोल बच्चन.
कारण जरांगेचं असं आहे की is equal to zero याच्यासाठी म्हणतो मी की जरांगेला ना तर संविधानाचं ज्ञान आहे. जरांगे आज कसा व्यक्त झाला, म्हणे मी जी आर चॅलेंज करतो. अरे जी आर कसा चॅलेंज करतो, ज्या मागासलेपणाच्या आधारावर मंडल कमिशनला सर्वोच्च न्यायालयाने नक्की निश्चित केलेलं आहे, स्थिर स्थावर केलेलं आहे. त्याच्यामुळं जरांगेच्या मनामध्ये जे आहे ते जरांगे म्हणजे आमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये मोठे मोठे प्रोडक्शन हाऊस असतात, त्या प्रोडक्शन हाऊसमध्ये एक एक हिरो आपला ठेवणीतला असतो, प्रोडक्शन हाऊसमधले हिरो ठेवणीतले असतात, सिरियलमध्ये सुद्धा ठेवणीतले हिरो असतात. म्हणजे त्या प्रोडक्शन हाऊसचा त्या सिरियलमधला एक ठेवणीतला हिरो काढायचा आणि त्याला चालवत राहायचं. तशा प्रकारे जरांगे सुद्धा एका राजकीय ठेवणीतला आहे आणि त्या ठेवणीतला असल्यामुळं जरांगेला असं वाटतंय की शरद पवार उद्धव म्हणजे सर्वंकष महाराष्ट्र आहे. कारण जरांगे जे आहे स्वप्नामधलं कुस्ती खेळत राहतो, स्वप्नातली कुस्ती खेळत राहतो, स्वप्नातली कुस्ती खेळत राहतो. जरांग्याला खरी कुस्ती माहित नाही, खरं मलखांब माहित नाही. आणि तुम्हाला सांगतो जे चपटीवाला असतंय त्याला काय माहित असतंय. तुम्हाला सांगतो जरांगे इतकं निसाक आहे की त्यानं स्टेजवर माझ्या आयुष्यात बघलं नाही की मी हगलो की नाही पॅन्टमध्ये, म्हणून त्यानं पॅन्ट वर करून दाखवली, पॅन्ट काढून हाताने अशी अशी फडकून दाखवली. मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच असं पाहिलं नाही. कारण ग्रामीण भागातला माणूस हा अत्यंत तुम्हाला सांगतो इज्जत विनय संपन्न असतो. तो तुम्हाला सांगतो मांडी सुद्धा उघडी पडू देत नाही. यानं चड्डी काढून म्हणजे ते काय पॅन्ट काढून हे पिवळं हगल्याचं प्रतीक नसून हे पिवळं जे आहे काहीतरी लागल्याचं आहे हे दर्शवणारं एवढं तुम्हाला सांगतो बरबटलेलं आहे ते. त्याला त्याला प्रसिद्धीचं बरबटले पण ह्याच्यासाठी पाहिजे की त्याची दुकान चालती ना हो. रेती कोण मोजल हो, रेती तर मोजावं लागेल की नाही हो, किती बरं आहे मला सांगा. ए राधाकृष्ण विखे पाटील, तुम्ही तुम्ही जरांग्याच्या प्रकरणामध्ये समाज कल्याण मंत्री नसताना सुद्धा बडेजाव करून घेता. म्हणजे जातीवर आधारित काम करायचं का की मंत्रालयावर आधारित काम करायचं? राधाकृष्ण तुम्हाला बोलावं लागेल, प्रश्न विचारले जातील. आणि म्हणून मला तुम्हाला हे विचारायचं आहे की ज्या प्रकारे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एका मागासवर्गीय मंदिरामध्ये सेवा करणाऱ्या अनुसूचित जातीच्या माणसाचं मुंडकं कापलं आणि तो पुजारी होता मराठा समाजाचा, त्याच्या घरच्या लेकराला नोकरी देण्याची तुम्हाला दृष्टी तुमच्या डोक्यात पडली नाही.
ही कोणती दळबदरी विचार आहे? तुम्ही जरांगेची पायपीट करायला समाज कल्याण मंत्र्याच्या अगोदर तुम्ही पोहोचता, just because you are Maratha and Jarange is Maratha. परंतु तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या गावामध्ये मुंडकं कापलंय मागासवर्गीय माणसाचं तुमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, परंतु तुम्ही त्याच्या घरी गेलात का? का तर तो अनुसूचित जातीचा आहे, का तर तो मागासवर्गीय. आजही तुमच्या डोक्यात अस्पृश्यता आहे का? कारण तुम्ही मंत्री आहात, तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि तुम्ही गंभीरपणे माफी मागा आणि त्या माणसाच्या, अनुसूचित जातीच्या माणसाच्या घरी जाऊन त्याची विचारणा करा. अगोदर तुम्ही त्या अनुसूचित जातीच्या माणसाच्या घरी जो माणसाचा खून झाला अत्याचारात, मराठा पुजाऱ्याने अत्याचार करून खून केला, त्याच्या घरी आधी नोकरी द्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या नोकऱ्यांचा विचार करा, अन्यथा तो शासन निर्णय सुद्धा उच्च न्यायालयात चॅलेंज करू. खाणून पाडून महिलांचा अपमान, जातीय अपमान करणं हे त्याचा विचार आहे आणि तो त्याला पुरवला जातो. ती त्याला तुम्हाला सांगतो हार्डडिस्क दिली, ती हार्डडिस्क त्याच्यात टाकली जाते आणि तो तो त्या हार्डडिस्क प्रमाणे बोलत राहतो. तुम्हाला सांगतो ह्या प्र म्हणजे जरंग्याच्या प्रकरणामध्ये तुम्हाला सांगतो, जरंग्याला ही बाराखडी सुद्धा आरक्षणाची माहित नाहीये, बाराखडी सुद्धा आरक्षणाची जरंग्याला माहित नाहीये. त्याच्यामुळं ज्याला बाराखडी माहित नाही, एबीसीडी आरक्षणाची माहिती नाही, तो जरंग्या तू आम्हाला सांगायला लागलास की मी चौऱ्याण्णवचा जी आर चॅलेंज करतो. अबे जरंग्या, चौऱ्याण्णवचा जी आर चॅलेंज करणाऱ्या जयश्री पाटलानं सांगितलं की मंडल कमिशन ऑलरेडी सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज झालं होतं आणि मंडल कमिशन लॉ सेटल झालेला आहे. त्याच्यामुळं मला तुम्ही तुमच्या पत्रकारांना मला साधा प्रश्न आहे, कुंभार भाऊ आज सुद्धा गाडगे मडके बनवतो की नाही आणि तो लीद आणून माती अशी अशी कालवतो की नाही? माझा माझा जो लोहार भाऊ आहे आजही अशा पालामध्ये भाता चालवतो की नाही? माझा जो वडार भाऊ आहे आज सुद्धा असे असे दगड फोडतो की नाही? वर ऊन तळतळत राहतंय. आजही माझा कैकाडी भाऊ गोण्या भरून म्हणजे याच्यावर काय म्हणतो गाढवा याच्यावर गाढवावर रेती घेऊन जातो की नाही?
गाडवा गाडवा
मला सांगा. माझा आजही तुम्हाला सांगतो गोस्वामी भाऊ तुम्हाला कसा भेटतो, आजही माझा मसनजोगी भाऊ कसा भेटतो, अशा प्रकारचं सामाजिक अपंगत्व मागासले पण माझ्या मराठा भावांमध्ये एक दाखवा, एक शिल्लक एक दाखवा, एक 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 एक. त्याच्यामुळं हा माणूस विचारानं दळबद्री आहे, याला कायद्याचीच माहिती नाही. त्याच्यामुळं याला कोणीतरी सांगते, याला कोणीतरी सांगितलं तू मन पंच्याण्णव चॅलेंज करतो, तू मन की आपलं सुटलं, अ मी पंच्याण्णव चॅलेंज करतो, मी पंच्याण्णव चॅलेंज करतो. याला काय माहिती पंच्याण्णव मध्ये काय लिहिलेलं? विचारा बरं तुम्हीच पत्रकारांनी त्याला दुसरा प्रश्न विचारा, त्याला म्हणा बरं मंडल म्हणजे काय, मंडल म्हणजे काय? त्याला मंडल म्हणजे माहित राहणार. त्याला मंडळ म्हणल्याच्या नंतर ते आमच्या जालन्याच्या भाषेमध्ये आमचे गवळी भाऊ हिंदी बोलत असत, मंडल बोलतो गणेश मंडल, मंडल बोलतो गणेश मंडल. त्याला त्याला हे इतकं तुम्हाला सांगतो विचारानं तुम्हाला सांगतो इतकं परिपक्व आहे ते, इतकं परिपक्व आहे ते. त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये बो बो बोबोच आहे, बो बो बोबोच आहे, वैचारिक बो बो बोबोच आहे.